आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर गुरुवारी आलेली आहे आषाढ पौर्णिमा. आता ही पौर्णिमा गुरुवारी आलेली आहे, त्यामुळे गुरुपौर्णिमेचा सुवर्ण योग जुळून आलेला आहे. या दिवशी केलेले उपाय हे निश्चितच शुभ फलदायी ठरत असतात. तुम्ही कोणताही उपाय जर या दिवशी पूर्ण श्रद्धेने मनोभावे केला तर निश्चितच आपल्याला भविष्यकाळामध्ये त्याचं चांगलं फळ हे मिळत असतं. त्यामुळे बघा, गुरुपौर्णिमे दिवशी आपल्याला अवश्य काही प्रभावी उपाय करायचे. त्यापैकीच एक उपाय म्हणजे आपल्याला गाईला एक वस्तू गुरुपौर्णिमे दिवशी अवश्य खाऊ घालायची आहे. ही वस्तू जर गुरुपौर्णिमे दिवशी तुम्ही गाईला खाऊ घातली तर तुमच्या आयुष्यामध्ये असणारे जे काही अडचणी आहेत, संकट आहेत, समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतात. या वस्तूचं खूप जास्त महत्त्व आहे जर तुम्ही गुरुपौर्णिमेला ही वस्तू गाईला खाऊ घालाल तर. असं म्हटलं जातं, गुरुपौर्णिमे दिवशी गाईचं पूजन करणं किंवा गाईची सेवा करणं याला खूप जास्त महत्त्व आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपण गाईला गोमाता म्हणत असतो. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे बघा, गुरुपौर्णिमेचा जो शुभ दिवस आहे या दिवशी जर तुम्ही काही एखादी इच्छा मनामध्ये ठेवून जर ही वस्तू गाईला खाऊ घातली तर तुमची जी कोणती इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णूंपर्यंत निश्चितच पोहोचते आणि आपल्याला आपल्या इच्छित कामामध्ये नक्कीच यश मिळते असे म्हटले जाते. बघा, आता चातुर्मास देखील सुरू झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या गुरुपौर्णिमेला म्हणजेच गुरुवारी असलेल्या पौर्णिमेला, या आषाढ पौर्णिमेला नक्कीच तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, फक्त दोन ते तीन मिनिटाचा उपाय आहे, पण ही वस्तू नक्की तुम्ही आणा आणि ती गाईला खाऊ घालायची आहे. ती कशा प्रकारे खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेही संकट, अडचणी असतील, समस्या असतील, संतानप्राप्ती होत नाहीये, नोकरी मिळत नाहीये किंवा धनप्राप्ती होत नाहीये, व्यवसाय चालत नाहीये, एखादी खूप दिवसांपासूनची तुमची इच्छा आहे पण ती पूर्णत्वाला जात नाहीये, तर गुरुपौर्णिमे दिवशी हा उपाय तुम्ही चुकवू नका. अत्यंत साधा सोपा असा उपाय आहे. घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल.
तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी देखील हा उपाय करू शकता. बघा, बऱ्याच वेळेला आपल्या मुलांची प्रगती खुंटते किंवा थांबते. आधी खूप छान आपली मुलं जी आहेत त्यांची प्रगती सुरू असते, अचानक काहीतरी होतं आणि ती प्रगती थांबते. खूप कष्ट करून देखील आपली मुलं पुढं जात नाही. तर मुलांसाठी देखील आई वडील हा उपाय करू शकतात. तुम्ही स्वतःसाठी देखील हा उपाय करू शकता. कोणत्याही कारणासाठी नोकरी लागत नाही आहे, धनप्राप्ती होत नाही आहे, संतानप्राप्तीसाठी, कोणत्याही तुमच्या इच्छेसाठी किंवा एखादं काम आहे त्यामध्ये सतत विघ्न येत आहेत, तर त्या कामासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. कर्ज आहे, कर्ज फिटत नाही आहे, तर कर्जासाठी देखील तुम्ही अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. कारण गुरुपौर्णिमेचा हा अत्यंत शुभ दिवस आहे. लक्षात घ्या, पौर्णिमेचे उपाय हे एवढे प्रभावी का असतात? कारण पौर्णिमा ही जी तिथी आहे, तर पौर्णिमेला बघा चंद्र हा त्याच्या संपूर्ण कलांमध्ये असतो. म्हणजेच काय, तर पौर्णिमेचा दिवस हा खूप जास्त प्रभावी ठरतो. या दिवशी दैवी तत्व कित्येक पटींनी जास्त जागृत असतं. त्यामुळे बघा, पौर्णिमे दिवशी नक्कीच तुम्ही हा उपाय करायचा आहे. जो उपाय तुम्ही या पौर्णिमे दिवशी करणार आहात तो पूर्ण श्रद्धेने करायचा आहे. आता हा पण उपाय जो आहे, आपल्याला गाईला ही वस्तू खाऊ घालायची, पूर्ण श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा, निश्चितच त्यामध्ये तुम्हाला यश हे मिळणार आहे. तर आता बघूया की गाईला कशा प्रकारे ही वस्तू खाऊ घालायची आहे आणि कोणती महत्त्वाची वस्तू आहे जी गुरुपौर्णिमेला तिचं महत्त्व आहे आणि ती खाऊ घालायची आहे. त्यापूर्वी बघा, गुरुवारी आता पौर्णिमा आहे, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीचं पूजन करायला विसरू नका. तुमच्याकडे जर सत्यनारायण देवांचा फोटो असेल तर अवश्य तुम्ही तुमच्या देवघरामध्ये एक छोटासा पाट ठेवून तिथे सत्यनारायणांची पूजा करा. म्हणजेच काय, तर फोटो स्वच्छ करून घ्यायचा, फोटोला चंदन अष्टगंध लावून घ्यायचा, तुळशीपत्र अर्पण करायची, त्याचबरोबर आरती जी असते तर ती म्हणून घ्यायची, किंवा बाळकृष्णाची मूर्ती असते, बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशीपत्र अर्पण करा. या दिवशी विष्णूंची सेवा चुकवू नका. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करा किंवा ते तुम्ही ऐका. घरातलं वातावरण जे आहे ते मंगलमयी ठेवायचं आहे, प्रसन्न ठेवायचं आहे. तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावायला विसरू नका. तर या काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीचं देखील पूजन करायचं आहे.
भगवान विष्णू माता लक्ष्मीसाठी ही तिथी अत्यंत खास असते, त्यांनाच ती समर्पित असते. त्यामुळे बघा या दिवशी तुम्ही विष्णूंची लक्ष्मीची सेवा करायला चुकवू नका. तर या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. आता बघूया की कशा प्रकारे ही वस्तू आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. आता देवघरामध्ये तुमच्या जर गाय वासरूची मूर्ती असेल तर एक पाट घ्या किंवा जिथे ती मूर्ती ठेवलेली आहे तिथेच तुम्हाला काय करायचं आहे, ती मूर्ती स्वच्छ करून घ्या. गाय वासरूच्या मूर्तीला हळद कुंकू वाहून घ्या, एखादं फूल अर्पण करून घ्या. गाय वासरूची जी रांगोळी असते, रांगोळीचा छापा असतो, त्याने तुम्ही रांगोळी काढून घ्या. गोपद्माची रांगोळी असेल तेहतीस गोपद्माची तर ती काढून घ्या, नसेल तर हाताने तुम्ही गोपद्म काढू शकता. अशा प्रकारे तिथे छोटीशी गायवासराची आणि गोपद्माची रांगोळी काढून घ्या. गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावून घ्यायचा आहे तिथे. आणि जे तुळशीपत्र आहे ते गाईवासरूच्या मूर्तीला देखील अर्पण करून घ्या. आता काय करायचं आहे आपल्याला बघा, गुरुवारी पौर्णिमे दिवशी थोडासा आपल्याला शिरा बनवायचा आहे. अगदी तुम्ही वाटीवर थोडासा बनवला तरीही चालेल, पण या पौर्णिमे दिवशी शिरा बनवायला विसरू नका. त्यामध्ये थोडंसं केळ घाला. शिरा शिरा बनवत असताना केळ अगदी एक चकती घातली तरी चालेल केळाची. आणि त्याचबरोबर आपल्याला तुळशीपत्र जे आहे त्या शिऱ्यावर ठेवायचं आहे. म्हणजे जी जो शिरा तुम्ही केलेला आहे तर तो नैवेद्य दाखवताना तुम्हाला काय करायचं आहे, त्यावरती तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे. हा नैवेद्य तुम्हाला देवघरामध्ये विष्णूंना म्हणजेच बाळकृष्णाच्या समोर ठेवायचा आहे. सत्यनारायणाचा फोटो असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकता. म्हणजे सगळ्या देवांना तुम्हाला हा नैवेद्य असा दाखवायचा आहे. गायवासरूच्या मूर्तीजवळ असा हा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे, जिथे आपण पूजन केलेलं आहे तिथे. आता तुम्हाला काय करायचं आहे, औदुंबराचं फळ घ्यायचं आहे. औदुंबराचं फळ आणल्यानंतर तुम्ही ते स्वच्छ धुवून घ्या. आता तुम्ही कितीही फळं आणू शकता, तुम्ही चार आणा, पाच आणा फळं. ही सगळी फळं जी आहेत ती तिथे तुम्हाला समोर ठेवायची आहेत. तुमच्या देवघरामध्ये जिथे गायवासरूची मूर्ती आहे, पूजन केलेलं आहे तिथे ठेवायची आहे. त्यातलं एक फळ तुम्हाला घ्यायचं आहे औदुंबराचं आणि उजव्या हातामध्ये धरायचं आहे. तुमच्या मनातली इच्छा जी आहे ती तुम्हाला तीन वेळा बोलून दाखवायची आहे. आता समजा तुम्हाला धनप्राप्ती होत नाही आहे तर धनप्राप्ती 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 अशी तुम्ही तीन वेळा म्हणून दाखवायची आहे इच्छा. आणि अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ते जे फळ आहे औदुंबराचं ते तुम्हाला तिथे गाय वासरूच्या समोर ठेवायचं आहे. आणि जे बाकीची फळं जे आणलेली आहेत ती देखील तुम्ही नैवेद्य म्हणून तिथे जवळ ठेवली तरी चालेल. काही वेळ तुम्हाला ते फळ जे आहे आणि जो शिरा आहे ते तिथेच ठेवायचं आहे गायवासरूच्या मूर्तीसमोर. थोड्या वेळाने तुम्ही इतर फळं जी आहेत बाकीची आणलेली ती घरातील सदस्यांना खायला देऊ शकता. औदुंबराचं फळ हे नक्कीच तिथे नैवेद्य दाखवल्यानंतर प्रसाद म्हणून सगळ्यांनी गुरुपौर्णिमे दिवशी खायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या औदुंबराचं फळ त्याचबरोबर जो बनवलेला शिरा आहे तर ते घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. तुळशीपत्र पण त्यामध्ये पाहिजे, त्या शिऱ्यावरचं जे तुळशीपत्र आहे ते पण घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे औदुंबराचं फळ घ्यायचं आहे ज्यावर आपण इच्छा बोलून दाखवलेली आहे आणि हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. तुम्ही अजून फळं देखील गाईला खाऊ घालू शकता, एकच फळ खाऊ घालावं असं काही नाही. जे इच्छा आपण धरून जे फळ तिथे ठेवलेलं आहे ते तर खाऊ घालायचंच आहे, पण तुम्ही अजून देखील फळं जी आहेत औदुंबराची ती खाऊ घालू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला पौर्णिमे दिवशी जो शिरा आहे तुळशीपत्र ठेवलेला तो आणि त्याचबरोबर औदुंबराचं फळ अवश्य खाऊ घालायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही भिजवलेली चणा डाळ आणि गूळ हे देखील या वस्तूंमध्ये मिक्स करून ते गाईला खाऊ घालू शकता. बघा, जेव्हा तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी अशा प्रकारे औदुंबराचं फळ जे आहे ते गाईला खाऊ घालता, त्याचबरोबर ही भिजवलेली चणा डाळ आणि जो शिरा आहे आपण नैवेद्यासाठी बनवलेला तो जेव्हा आपण गुरुपौर्णिमे दिवशी गाईला खाऊ घालतो तेव्हा आपली जी कोणती मनोकामना आहे जी आप आपली पूर्ण होत नाही आहे तर ती इच्छा आपली भगवान विष्णूंपर्यंत पोहोचते आणि नक्कीच याची शुभ फलप्राप्ती आपल्याला काही दिवसांमध्ये मिळते. त्यामुळे नक्की न विसरता ही वस्तू तुम्ही गाईला खाऊ घाला. औदुंबराचं फळ अशा प्रकारे खाऊ घालायचं आहे आणि हे सगळं गाईला खाऊ घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका. आणि येताना गाईच्या पायाखाली असलेली जी माती आहे ती नक्कीच तुम्ही मस्तकाला लावायची. आणि मुलांसाठी जर तुम्ही हा उपाय करत असाल तर तुम्ही स्वतः हा उपाय करा आणि इच्छा बोलून दाखवताना माझ्या मुलासाठी हा उपाय करते असं तुम्ही बोलून दाखवा. आणि ती जी माती आहे गाईच्या पायाखालची ती घरातील सगळ्या सदस्यांना तुम्ही लावू शकता. तर नक्कीच हा तुम्ही उपाय करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका. गुरुवारी आषाढ पौर्णिमा आहे त्या दिवशी हा उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय गुरुपौर्णिमे दिवशी नक्कीच करता येईल.